Hello friends, welcome to my YouTube channel. आता आपण बघणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा तेरा जानेवारीचा episode review. नंदिनीची फॅमिली लग्नाच्या बस्त्यासाठी साडी खरेदीसाठी शॉपमध्ये आलेली असते. तेथे जीवा बघतो आणि जीवा दादाला फोन करतो आणि विचारतो की दादा, इथे नंदिनीची अख्खी फॅमिली साडी खरेदी करण्यासाठी आली आहे. कारण जीवाला आरूला भेटायचं असतं. तेवढ्यात नंदीची नंदिनीची फॅमिली शॉपमध्ये जाण्यासाठी नंदिनी जेव्हा रस्ता क्रॉस करत असते तेव्हा नंदिनीचा ॲक्सिडेंटचा कट रचण्यात येतो. तेव्हा तिच्यावर कोणीतरी गाडी चढवणार तेवढ्यात दिव्या जीवा बघतो आणि जोरात ओरडतो आणि पटकन रस्ता क्रॉस करून नंदिनीला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात आरू पण बघते आणि जीवा धोक्यात हे धोक्यात आहे म्हणून आरू जोरात जीवा म्हणून आवाज देते. चला तर मंडळी, मग आता आपण बघूया तेरा जानेवारीला पुढे काय होतं ते.